नमस्कार. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याचे मतदान झालेले आहे. आता चौथा आणि पाचवा टप्पा रिमेनिंग बाकी आहे. परंतु या तिसऱ्या टप्प्यापर्यंत मतदानाचा कल पाहता काही ठिकाणी अशा काही घटना घडल्या त्या लोकशाहीला खूप हानिकारक आणि घातक आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याचशा अशा घटना आणि व्हिडिओ आपण सोशल मीडिया आणि मीडिया चॅनलवरती आपण बघत होतो. त्यामध्ये दमदाटी करणे, मतदारांना पैशाचे वाटप करणे, उशिरापर्यंत बँका आचारसंहितेचा भंग करून उघड्या ठेवणे, ह्या सगळ्या घटना आपण बघत होतो. ह्या बघत असताना लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेले सरकार किंवा लोककल्याणासाठी निवडून दिलेले शासन म्हणजे लोकशाही. परंतु लोकांनी लोकांसाठी आणि लोकांच्या हितासाठी असणारं शासन म्हणजे लोकशाही आपण म्हणतो. परंतु इथं जर आपण बघितलं तर लोकांनी लोकांसाठी म्हणण्यापेक्षा उमेदवारांनी लोकाला दडपशाहीच्या अंडर दडपशाही, दहशतवाद, दहशत निर्माण करून त्यांच्याकडून मतदान करून घेणे, वेगवेगळी अशी प्रलोभनं देणे आणि त्यातून मतदान आपल्या पेटीमध्ये कसं येईल याचा पुरेपूर वापर करून घेणं, सत्तेचा गैरवापर करणं, ह्या घटना ज्या घडत आहेत त्या लोकशाहीसाठी आणि आपल्या या 2024 लोकसभा मतदार निवडणुकीसाठी खूप घातक आहेत. माझं मतदार बंधूंना एकच सांगणं आहे की मतदान करत असताना जर कुठली प्रलोभनं येत असतील तर त्याला बळी न पडलं पाहिजे. हा जो सत्तेचा माज करून जो पैसा वाटप केला जातो तो पैसा जनतेचा पैसा आहे, जे जनतेची लूट करून हा पैसा जमा केलेला होता. माझं म्हणणं सरळ असं आहे की हा पैसा जनतेने आला तर बिनधास्तपणे घ्यावा, स्वीकारावा, पण स्वीकारल्याच्या नंतर योग्य अशा उमेदवारालाच मतदान करावं. असं नाही की आपल्याला पैसे मिळाले म्हणून या 400 किंवा 500 रुपयासाठी 5 वर्षे आपला स्वाभिमान गहाण न ठेवता योग्य उमेदवाराला मतदान करावं. येणारे हे 2 टप्पे जे बाकी आहेत याच्यामध्येही हीच पुनरावृत्ती होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. पुण्यामध्ये पण पैशाचं वाटप झालं असा व्हिडिओ सोशल मीडियावरून आणि मीडिया चॅनलवरून आपण बघितलं.
तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दमदाटीचा प्रकार पाहायला मिळाला. असे प्रकार येणाऱ्या 2 टप्प्यामध्ये सुद्धा जास्तीच प्रमाणात घडण्याचे चान्सेस आहेत. म्हणून कुठल्याही दबावाला बळी न पडता, प्रलोभनाला बळी न पडता लोकशाहीला टिकवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी, या देशाला वाचवण्यासाठी प्रत्येकाने घरात न राहता बाहेर पडून मतदान करावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. नमस्कार. मी Adv.Gunaji More.